नवीन I P O alert, Dev accelerator. Naveen I P O आला आहे Dev Acceleratorचा, जो की दहा ते बारा सप्टेंबरमध्ये उपलब्ध आहे. हे कंपनी जी आहे ती अकरा शहरामध्ये सव्वीस सेंटरद्वारे त्यांची सेवा सुविधा देण्याचं काम करते. किंमत पट्टा कंपनीचा छप्पन ते एकसष्ट रुपयांच्या आसपास असून कंपनीमध्ये टोटल Minimum investment जे तुम्हाला I P Ola apply करायचं असेल तर चौदा हजार तीनशे चाळीस रुपयांची तुम्हाला तिथे लागेल. I P O दहा ते बारा सप्टेंबरला व किंमत पट्टा छप्पन ते एकसष्ट रुपये व किमान रक्कम जी गुंतवायची ती चौदा हजार. तर बघा हा I P ओचे पॉझिटिव्ह गोष्टी. तर कंपनीचा ऑक्युपन्सी रेशो हा सत्याऐंशी पॉईंट सहा टक्क्याच्या आसपास असून कंपनीचा रेव्हेन्यू ग्रोथ हा एकावन्न टक्के आहे. कंपनी श्रेणी दोन शहरामध्ये किंवा टियर दोन शहरामध्ये अग्रस्थानी असून ही एक चांगली बाजू आहे. उच्च ऑक्युपन्सी, तीव्र वाढ व टियर दोनमध्ये नेतृत्व हे कंपनीचे पॉझिटिव्ह आहेत. रिस्क वॉर्निंगमध्ये कंपनीचा डेट रेशो, कर्जाचा रेशो जो आहे तो दोन पॉईंट एकोणचाळीस असून कंपनीचं लो प्रॉफिट मार्जिनवरती चालत असून कंपनीचा जो प्रॉफिट टू अर्निंग रेशो म्हणजे पी रेशो जो आहे तो दोनशे पस्तीसच्या रुपयांच्या आसपास आपल्याला येताना दिसतोय. पण सावधान, उच्च कर्ज व कमी नफा, महाग व्हॅल्युएशनला ही कंपनी लिस्ट होत आहे. तर तुम्ही या I P Ola apply करणार आहात का? नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा व याचा डी एच आर पी हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तो दिलेला आहे. धन्यवाद.